मंडळी दोनशे शहाऐंशी दिवसांच्या प्रदीर्घ अंतराळ प्रवासानंतर काल अखेर sunita williams पृथ्वीवर परतल्या. पण त्या पृथ्वीवर परतल्याचा आनंद सर्वात जास्त कुठे साजरा केला गेला असेल तर तो म्हणजे भारतात. त्याचं कारण म्हणजे sunita williams यांचं भारताशी असलेलं कनेक्शन. मंडळी त्यांचं मूळ गाव हे गुजरातमधलं असल्याचं सांगितलं जातं. शिवाय त्यांचे वडील देखील भारतीय असल्या कारणाने त्यांना भारतीय वंशाच्या म्हणूनच ओळखलं जातं. त्यांचं वैयक्तिक भारताशी देखील चांगले संबंध आहेत. त्या बऱ्याचदा भारतात सुद्धा येऊन गेल्यात. पण भारतीय वंशाच्या असणाऱ्या sunita williams यांचा अंतराळवीर बनण्याचा प्रवास मात्र अजिबातच सोपा नव्हता. म्हणूनच मूळच्या गुजरातच्या असणाऱ्या sunita williams नासाच्या सर्वाधिक वेळा यशस्वी अंतराळ प्रवास करणाऱ्या महिला कशा काय बनल्या याचीच सगळी गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी नासाचे अंतराळवीर बुच विल्मोर आणि sunita williams हे दोघे बुधवार म्हणजेच काल एकोणीस मार्च रोजी पृथ्वीवर सुखरूप परतले. त्यांना घेऊन आलेलं नासाचं कॅप्सूल फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर यशस्वीपणे उतरलं. अवघ्या आठ दिवसांसाठी गेलेल्या या दोघांना जवळपास नऊ महिने अंतराळातील इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर राहावं लागलं. दरम्यान दोघे सुखरूप परतल्याबद्दल जगभरातून आता आनंद व्यक्त केला जात आहे. ही मोहीम सुरुवातीला बोईंग स्टारलायनर स्पेसक्राफ्टच्या चाचणीसाठी नियोजित होती. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे हे यान परतीच्या प्रवासासाठी योग्य नसल्याचं समोर आलं, ज्यामुळे अंतराळवीरांना जास्त दिवस I S S वर राहावं लागल्यानं या मोहिमेने संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं होतं. पण sunita williams पृथ्वीवर परतल्यानंतर सगळ्यात जास्त कुठे जल्लोष करण्यात आला असेल तर तो म्हणजे भारतात sunita williams यांच्या गुजरातमधल्या मूळ गावी. म्हणूनच मोहिमेदरम्यान sunita williams यांच्या भारताशी असलेल्या कनेक्शनची सध्या चांगलीच चर्चा होत आहे. पण भारताशी त्यांचं असलेलं कनेक्शन आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला sunita williams यांचा संपूर्ण प्रवास नीट समजून घ्यावा लागेल. तर बघा, एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट साली अमेरिकेच्या ओहायोमध्ये sunita williams यांचा जन्म झाला. sunita williams या भारतीय वंशाच्या अमेरिकन नौसेनेतील अधिकारी आणि नासा अंतराळयात्री आहेत. त्यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या चौदाव्या आणि पंधराव्या मोहिमेवर पाठवण्यात आलेलं होतं. खरं तर शाळेत असताना सुनीता विल्यम्सची मैत्री झाली ती म्हणजे स्विमिंग पूल सोबत. त्यामुळे त्या जलतरणपटूच होणार असं सर्वांना वाटत होतं. पण वय वाढतं तसं स्वप्न देखील बदलतात असं बोललं जातं. असंच काहीसं झालं सुनीता यांच्यासोबत. त्यांची वैद्यकीय शिक्षणाकडे ओढ वाढत गेली आणि आपण प्राण्यांचे डॉक्टर व्हावे असं त्यांना वाटू लागलं. पण हवं ते कॉलेज न मिळाल्यामुळे त्यांचं तिकडं ऍडमिशन झालं नाही. मंडळी सुनीताचे वडील डॉक्टर असल्यामुळं कुटुंबाचं त्यांना यासाठी प्रोत्साहन होतं. आता sunita williams यांच्या वडिलांबद्दल सांगायचं म्हणजे तिचे वडील दीपक पंड्या हे मूळचे गुजरातमधील झुलासन येथील आहेत. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये गुजरात विद्यापीठातून इंटरमिडिएट सायन्स पूर्ण केल्यानंतर त्यांनी एकोणीसशे सत्तावन्न मध्ये एम डी पदवी मिळवली आणि पुढील वैद्यकीय प्रशिक्षण घेण्यासाठी ते अमेरिकेत गेले. त्यांनी एकोणीसशे चौसष्ट मध्ये केस वेस्टर्न रिझर्व्ह युनिव्हर्सिटीच्या शरीर रचनाशास्त्र विभागात पोस्ट डॉक्टरशिपला फेलो म्हणून काम केलं.
पुढे त्यांनी देशातील अनेक रुग्णालय आणि संशोधन संस्थांमध्ये काम केलं. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये अमेरिकेत आल्यानंतर पंड्या यांची स्लोवेनियन अमेरिकन उर्सुलिन बोनी झालोकर यांच्याशी भेट झाली आणि पुढे दोघांनी लग्न केलं. पण sunita williams पृथ्वीवर परतल्यानंतर सगळ्यात जास्त कुठे जल्लोष करण्यात आला असेल तर तो म्हणजे भारतात sunita williams यांच्या गुजरातमधल्या मूळ गावी. म्हणूनच मोहिमेदरम्यान sunita williams यांच्या भारताशी असलेल्या कनेक्शनची सध्या चांगलीच चर्चा होत आहे. पण भारताशी त्यांचं असलेलं कनेक्शन आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला sunita williams यांचा संपूर्ण प्रवास नीट समजून घ्यावा लागेल. तर बघा, एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट साली अमेरिकेच्या ओहायोमध्ये sunita williams यांचा जन्म झाला. sunita williams या भारतीय वंशाच्या अमेरिकन नौसेनेतील अधिकारी आणि नासा अंतराळ यात्री आहेत. त्यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या चौदाव्या आणि पंधराव्या मोहिमेवर पाठवण्यात आलेलं होतं. खरं तर शाळेत असताना सुनीता विल्यम्सची मैत्री झाली ती म्हणजे स्विमिंग पूल सोबत. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांची ट्रेनी ॲस्ट्रॉनॉट म्हणून निवड झाली. इंजिनियर, नेव्हीत driver, helicopter pilot, test pilot यानंतर त्यांच्या आयुष्याला खरं यश मिळण्याची सुरुवात झाली. दोन हजार दोन मध्ये त्यांची पहिल्यांदा मोहिमेसाठी निवड करण्यात आली. या मोहिमेत जिवलग मैत्रीण आणि इतर सहकाऱ्यांना त्यांना गमवावं लागलं, परंतु त्या खचल्या नाहीत. नऊ डिसेंबर दोन हजार सहाला पुन्हा एकदा चौदा जणांसह सुनीताने अंतराळात पहिल्यांदा झेप घेतली. सहा महिन्यांपेक्षा अधिक काळ त्या त्या मोहिमेत होत्या. त्यानंतर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या चौदाव्या मोहिमेवर व पंधराव्या मोहिमेवर त्यांना पाठवण्यात आलं. त्यावेळेस तिच्या नावावर अंतराळ यात्रेने केलेल्या आजवरच्या सर्वाधिक प्रदीर्घ अंतराळ यात्रेचा एकशे पंच्याण्णव दिवसाचा विक्रम नोंदवला गेला. आता तिने तो विक्रम मोडला असून यावेळी ती तब्बल दोनशे शहाऐंशी दिवस अंतराळात होती. दोन हजार बारा मध्ये तिने बत्तीसाव्या मोहिमेची फ्लाईट इंजिनियर तसेच तेहतीसाव्या मोहिमेची कमांडर म्हणून काम केलं. sunita williams यांनी सोळा एप्रिल दोन हजार सात रोजी I S S वर चार तास चोवीस मिनिटात बॉस्टन मॅरेथॉन पूर्ण केली होती. याबरोबरच अंतराळात मॅरेथॉन धावणाऱ्या त्या पहिल्या व्यक्ती बनल्या होत्या. तर दोन हजार बाराच्या मोहिमेदरम्यान I S एसचे नेतृत्व करणाऱ्या त्या दुसऱ्या महिला ठरल्या. सुनीता विल्यम्सच्या पतीचं नाव मायकल जे विल्यम्स आहे. त्यांच्या लग्नाला वीस वर्ष झाली असून मायकेल प्रसिद्धीपासून खूपच दूर राहतात. मायकेल हे अमेरिकन मार्शल म्हणून काम करतात. sunita williams आणि मायकेल यांची पहिली भेट एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये मेरीलँडमधील अनापोलिस येथील नेव्हल अकॅडमीमध्ये झाली. त्यांच्या मैत्रीचं हळूहळू प्रेमात रूपांतर झालं आणि त्यांनी लग्न केलं. अंतराळ मोहिमांमध्ये sunita williams यांनी त्यांचे पवित्र हिंदू ग्रंथ श्रीमद भगवद्गीता, ओमचं प्रतीक आणि भगवान शिवाचं चित्र देखील सोबत नेलं होतं असं तिच्या बाबतीत अनेकदा सांगितलं जातं. याशिवाय मंडळी सुनीताने बऱ्याच वेळा भारताला देखील भेट दिली आहे आणि भारताबद्दल तिला विशेष आपुलकी आहे. सुनीता विल्यम्सला मुले नाहीत, म्हणूनच यापूर्वी तिने अहमदाबादमधील एका मुलाला दत्तक घेण्याची इच्छा व्यक्त केली होती. दोन हजार सात आणि दोन हजार तेरा मध्ये त्यांच्या अंतराळातील मोहिमेनंतर त्या भारतात आल्या होत्या. दोन हजार आठ मध्ये त्यांना भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कारांपैकी एक असणारा पद्मभूषण देऊन सन्मानित करण्यात आलंय. दरम्यान बुधवारी पहाटे sunita williams व त्यांचे सहकारी बुच विल्मोर, निक हेग व अलेक्झांडर गोर्बुनोव हे सुरक्षितपणे पृथ्वीवर परतले. यानंतर विल्यम्स यांच्या गावी मोठा जल्लोष करण्यात आला. त्यांच्या परतीनंतर झुलासन गावात आरती आणि प्रार्थना करण्यात आला. गावची लेक सुरक्षित परतल्याबद्दल ईश्वराचे आभार मानण्यात आले. त्याचबरोबर आसपासच्या गावातही लोकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. एकूणच मेहसाणामध्ये देखील नागरिकांनी आनंद साजरा करण्यात आलेला पाहण्यात आला. पण एकूणच मूळच्या भारतीय असणाऱ्या sunita williams यांचा हा प्रवास ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटलं, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari F बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.